राष्ट्रीय महामार्गावर धावत्या कारला भीषण आग प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट वरील वानखडे धाब्यासमोर सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता एक थरारक घटना घडली बर्धा वेगाने अकोल्याहून येणाऱ्या फोर्ड फिगो कारने अचानक पेट घेतला गाडीचे ब्रेक निकामी झाल्याने चालकाने प्रसंगावधान राखत गाडी डिवायडरवर चढवून थांबवली त्यामुळे गाडीत बसलेल्या प्रवाशांचे प्राण वाचले अन्यथा मोठा अपघात घडू शकला असता घटनेची संपूर्ण माहिती अशी की एम एच शून्य दोन सी पी सत्त्याण्णव पंचेचाळीस या फोर्ड फिगो कारमध्ये मनोज बोबडे राहणार कोळगाव मनोज देशमुख राहणार भेरा ज्ञानबा बोरसाटे राहणार दही राजू केळे राहणार मुंगळा आणि सुभाष ढोबळे राहणार मुंगळा प्रवास करत होते गाडीच्या वायरिंगमध्ये बिघाड झाल्याने तिने अचानक पेट घेतला सुदैवाने सर्व प्रकाशी प्रवाशी सतर्कतेमुळे गाडीतून वेळीच बाहेर पडले यामुळे जीवितहानी टळली मात्र काही क्षणातच कार संपूर्ण जळून खाक झाली गावकऱ्यांची तत्परता आणि पोलिसांचा हस्तक्षेप ही घटना महामार्गावर घडल्याने इतर वाहनांना धोका निर्माण झाला होता मात्र गावातील वैभव तायडे यांनी तात्काळ पोलिसांना सूचना दिली मिळालेल्या माहितीवरून जमादार भानुदास नेवाणे आणि केशव गोडघासे यांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि तात्काळ वाहने दुसऱ्या मार्गाने वळवून महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली ही तर्रारक घटना पाहून गावकऱ्यांनी मोठा धसका घेतला सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र कार पूर्णपणे जळून नष्ट झाली ഇൻഡിയാ ന്യൂസ് ആ സെവൻസ്ട്രീ പ്രതിനിധി സോഹേൽ പഠാന മേ മേഡ് വാശിം